प्रयत्न करा.
सर्व परिवर्तनवादी विचारांना आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो. आज कोल्हापूर या ऐतिहासिक जिल्ह्यामध्ये हातकणंगले या ठिकाणी होत असलेल्या राजकीय न्याय हक्क निर्धार महासभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले तुम्हा सर्व वंचितांचे, उपेक्षितांचे आधारस्तंभ, आशास्थान आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, विचारमंचावरती उपस्थित असलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा सन्माननीय रेखाताई ठाकूर, राज्याचे माझे सर्व सहकारी, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी लाखोच्या संख्येने उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी उपस्थित असलेले माझे बंधू आणि भगिनींनो, लोकशाहीमधील युद्धाला सुरुवात होणार आहे. एक चार आठ दिवसामध्ये लोकशाहीतला जो महासंग्राम आहे त्याचा बिगुल वाजणार आहे आणि आजच्या या ऐतिहासिक सभेला नाव दिलेलं आहे राजकीय हक्क अधिकार महासभा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस आम्हाला सांगितलं की तुमच्या समस्येचं जे मूळ आहे ते मूळ राजकीय सत्तेमध्ये आहे आणि ती राजकीय सत्तेची चावी तुमच्या हातामध्ये असली पाहिजे. त्याचा निर्धार करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत, मुंबई असेल, पुणा असेल, रामटेक असेल, भंडारा असेल, कालच्या मुंबईच्या महासभा असतील किंवा आजची ही सभा असेल, कुठल्याही जिल्ह्यामध्ये गेला तर लाखोच्या संख्येने जनसमुदाय जमतोय. मित्रांनो, आता निवडणुकीला सुरुवात झाली, चर्चा चालू आहे. महाविकास आघाडीचे नेते मंडळी चर्चेला बोलावतात. मी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा साक्षीदार आहे, वंचित बहुजन आघाडीच्या जन्माचा साक्षीदार आहे. वंचित बहुजन आघाडी जन्माला आली दोन हजार एकोणीस ला, सहा महिन्याचा पक्ष होता. अशाच पद्धतीच्या सभा होत होत्या, चर्चेला बोलवलं जात होतं. काँग्रेस चर्चा करत होती, राष्ट्रवादी चर्चा करत होती. शेवटच्या टप्प्यामध्ये वाटाघाटीमध्ये आम्हाला घेतला नाही, आम्हाला गाफील ठेवण्याचा प्रयत्न केला, तरी देखील आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागेवरती उमेदवार दिले. साधनं नव्हती, यंत्रणा नव्हती, तरी देखील महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर जेव्हा काउंटिंग झालं तेव्हा बेचाळीस लाख मतं अवघ्या सहा महिन्याच्या पक्षाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे बघून लोक.
लोकांनी मतदान केलं. गेली पाच वर्ष सातत्यानं तुम्ही आम्ही मेहनत करतोय. गेली पाच वर्ष खेड्यापाड्यातल्या कार्यकर्त्यापासून कष्ट करतायत सर्वजण. या पाच, पाच वर्षामध्ये खऱ्या अर्थानं जर विरोधी पक्षाची भूमिका कोणी घेतली असेल, विरोधी पक्षाची भूमिका कोणी बजावली असेल, अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार ठाकरे यांचं, त्याच्यानंतर अडीच वर्ष या अलीबाबा चाळीस चोरांचं सर-, सरकार, सत्ता फोडण्यामध्ये, आमदार फोडण्यामध्ये आणि सत्तेकडे लक्ष केंद्रित केलं. विरोधी पक्षाची भूमिका घेतली नाही, सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नांसंदर्भामध्ये चर्चा केली नाही, आंदोलन केली नाही. वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता महाराष्ट्रातला गेली पाच वर्ष सातत्यानं अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये कष्ट करतोय, आंदोलन करतोय, बूथ बांधतोय, संघटना वाढवतोय, लोकांमध्ये जातोय. अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे. आता निवडणुका तोंडावरती आहेत. दोन हजार नऊ पासून तर आतापर्यंत आता कुणी मोदीची गॅरंटी सांगितली, मोदी राष्ट्राला गॅरंटी देत नाही, मोदी देशाला गॅरंटी देत नाही, मोदी या देशातल्या हिंदुत्ववाद्यांना गॅरंटी देतात, मोदी या देशामधली धर्मांध लोकांना गॅरंटी देतात, मोदी या देशामधली संविधान विरोधी आणि लोकशाही विरोधी लोकांना गॅरंटी देतात की मी सत्तेवरती आल्यानंतर संविधान बदलणार आहे, ही माझी गॅरंटी. मी सत्तेवरती आल्यानंतर हिंदू मुस्लिम दंगली घडवणार, ही माझी गॅरंटी. मी सत्तेवरती आल्यानंतर फक्त मणिपूरच नाही, प्रत्येक राज्य मणिपूर घडवील, इथला मुस्लिम एनआरसी मध्ये आतमध्ये टाकील, अशा पद्धतीची गॅरंटी त्यांच्या मतदारांना देतात. संविधान धोक्यात आहे. आपण सर्वजण आदरणीय बाळासाहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून शड्डू ठोकून मैदानात उतरलेलो आहोत. आर एस एस नावाचं जे अजगर आहे, हे अजगराने संविधानाला विळखा घातलेला आहे, लोकशाही गिळंकृत करण्याचं काम चालू आहे. आर एस एस नावाचं अजगर वाढवलं कुणी? अजगर आर एस एस नावाच्या या सगळ्या पिल्लांनी वाढले कुठे? कोणत्या कुणाच्या काखेमध्ये वाढले, कुणाच्या घरट्यामध्ये वाढले? अरे पासष्ट वर्ष सत्ता या देशामध्ये काँग्रेसची होती, याच काँग्रेसने आर एस एस नावाचा अजगर वाढवला. महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या काखेमध्ये हे आर एस एसचं पिल्लू जाऊन बसलं आणि आर एस एस वाढली. आता तुम्ही गळे काढतात, संविधान गिळंकृत निघालंय, संविधान बदलायला निघालंय. अरे संविधान बदलणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये शेड्डू ठोकून ताकदीनं भेटणारा या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एकमेव नेता आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. कशाचाही मुलाहिजा बाळगत नाही. आम्हाला निर्णय घ्यावा लागेल साहेब. त्यावेळेस गाफील ठेवलं, चर्चा चालू आहे, तुम्हाला काय चर्चा करायची ती चर्चा करा. या महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर फुटली राष्ट्रवादी, फुटली सेना, फुटली, काय ताकद राहिली? किती मतदारसंघामध्ये ताकद आहे? अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये निर्विवादपणे वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे. सन्मानपूर्वक आघाडीमध्ये आम्हाला वाटा द्या.
एक अन दोन जागा देतील, एक अन दोन जागा देण्याची भाषा करतात, एक दोन जागा घ्यायच्या. अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये फुले शाहू आंबेडकरी विचाराचं, संविधानवादी विचाराचं, लोकशाहीवादी विचाराच्या लोकांचं मतदान घ्यायचं आणि वंचित बहुजन आघाडीला दोन जागा द्यायच्या, तीन जागा द्यायच्या, पाडून टाकायचं. ही सनातनी वृत्ती फक्त आर एस एस भाजपमध्येच नाही आहे, तर या आर एस एस ला पोचणाऱ्या काँग्रेसमध्ये देखील ती वृत्ती आहे. म्हणून मी सातत्यानं सांगत असतो, कुणी सापनात नाही कुणी नागनाथ नाही, हे दोघं पण एक सापनात आहे आणि एक नागनाथ आहे. एक सापनात चावला तरी विष असतो, नागनाथ चावला तरी देखील विषाच असतो. आणि म्हणून आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक शास्त्र दिलं, एवढाच एक मुद्दा विषय करतो आणि थांबणार आहे. जाता जाता बाबासाहेबांनी इथल्या मनुवाद्यांच्या चातुर्वर्ण व्यवस्थेच्या मुंडक्यावरती पाय दिला, हत्यार घेतलं पेन. बाबासाहेबांना माहिती होतं की माझा कोट्यावधी समाज अडाणी आहे, इथली व्यवस्था बदलायची असेल, इथली विषमतावादी व्यवस्था बदलायची असेल, इथली चातुर्वर्ण्य व्यवस्था काढायची असेल तर लोकशाहीमध्ये मतदानाचं हत्यार दिलं. आणि बाबासाहेब म्हणाले सव्वीस जानेवारी एकोणीशे पन्नास ला की याच्या अगोदर राणीच्या पोटी जन्माला येणारा राजा होत होता. ललकारी दिली, आरोळी ठोकली, दंड थोपटलं आणि सांगितलं इथून पुढं कुणी राणीच्या पोटी जन्माला आला तर राजा होणार नाही, मतपेटीतून ज्या जन्माला येईल ते या देशाचा, या राज्याचा नेता होईल, हे बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं. मित्रांनो, पन्नास वर्षात काय झालं? आमदाराचं, खासदाराचं, मंत्र्याचं, कारखानदाराचं गाभडं कितीही नालायक असलं तरी मतपेटीतून ते नालायक जन्माला यायला लागलं. हे बंद करावं लागणार आहे तुम्हा आम्हाला. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे या मताचा अधिकार दोन हजार चोवीस ला संविधान वाचवण्यासाठी तुम्हा आम्हाला सगळ्यांना मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागतील. पाच वर्ष तुम्ही कष्ट केलेले आहेत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न करून, मेहनत करून एकाहत्तर वर्ष वय आहे, तरुणाला लाजवील अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये फिरतायत. ताट वाढून ठेवलंय, खायचं की नाही खायचं तुम्ही ठरवायचं आहे. सत्तेचा दरवाजा किलकिला केलाय, लात मारून आत जायचं की नाही जायचंय, हात गडी बांधून उभं राहायचंय, अरे अशाच मनुवाद्यांना बोकंडी घ्यायचंय, हे तुम्ही आम्ही ठरवायचं आहे. फुले शाहू आंबेडकरांची आमची अवलाद आहे. इथला मनुवाद दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला गाडल्याशिवाय राहणार नाही, हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि बाळासाहेबांना शब्द देतो. द्यायचा द्यायचा आहे का? अरे तुमच्या या दोन हजार एकोणीस ला या लोकसभा मतदारसंघामध्ये एक लाख तीस हजार मतं तुम्ही सगळ्यांनी लोकसभेच्या उमेदवाराला दिले. एक लाख तीस हजार. सहा महिन्याचा पक्ष, आता पाच वर्ष कष्ट केलेत. या हातकणंगलेचा येणारा खासदार हा वंचित बहुजन.